पगार किती, हा हमखास प्रश्न असतो की ताई तुझ्या नवऱ्याचा पगार किती. I hope तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी खास स्पेशल घेऊन आले मी, कारण का खूप जणांच्या कमेंट मला अशा येत होत्या की ताई तुझा महिन्याचा खर्च सांग किंवा महिन्याचं बजेट सांग आणि तुझ्या नवऱ्याचा पगार किती आहे, असे सा म्हणजे अशा भरपूर साऱ्या तुमच्या कमेंट येत होत्या. म्हटलं चला आज व्हिडिओ काढूनच घेऊया म्हटलं, तर तुमच्यासाठी छान व्हिडिओ घेऊन आली मी. तर चला आता महिन्याचा खर्च वगैरे सांगते. तर आता <clears throat> सुरुवात करते मी माझं महिन्याचा खर्च वगैरे, म्हणजे मी घर कसं चालवते काय नाही सगळं. तर महिन्याचा खर्च पहिला सुरुवात मी रूम भाडं, कारण का आपण बाहेर गावी जर राहिला असेल तर सगळ्यात अगोदर काय असतं माहिती आहे का, रूम भाडं असतं. कारण का गावामध्ये वगैरे राहिलं ना तर घर भाडं वगैरे द्यायची काही गरज नसते, पण इकडे असलं ना तर सगळ्यात मोठं टेन्शन म्हटलं तर ते रूम भाडं असतं. आणि महिन्याला एवढं कचकन रूम भाडं द्यावं वाट म्हणजे असं द्यावं लागतं ना की मला देऊच वाटत नाही ते, पण काय करणार, राहायचं म्हटल्यावर तर द्यावंच लागतं ना. तर आमचं घर भाडं आहे किती, साडेचार हजार रुपये, म्हणजे डबल रूम आहे ही, आणि डबल रूमला आम्हाला साडेचार हजार रुपये भाडं आहे आणि महिन्याचं साडेचार हजार भाडं आहे, मग ते फिक्स आम्हाला ठेवावं लागतं. आणि नंतर आला लाईट बिलचा प्रश्न, तर लाईट बिलला आम्हाला दोनशे रुपये येतं, काही जास्त येत नाही आम्हाला लाईट बिल, कारण का आम्ही दोघंच राहतो. आणि आता उन्हाळ्याचं आलं तरी येईल अडीचशे तीनशेपर्यंत असं येत राहील, पण असं दोनशे रुपये लाईट बिल येतं समजा आपण आहे ना. आणि ते मोटर वगैरे पाणी वगैरे असतं त्याचं पण वेगळं लाईट बिल लावतात ते, तर ते सगळ्यांनी मिळून आम्हाला एवढं पाणी लागत नाही, पण मग ते सारखंच द्यावं लागतं, तर त्याचं शंभर एक रुपये येतं, तर टोटल मिळून ते तीनशे रुपये. तर लाईट बिल साडेचार, लाईट बिल तीनशे रुपये आणि घर भाडं साडेचार, तर अडतीसशे सॉरी चार हजार आठशे रुपये हे तर आम्हाला फिक्स ठेवावं लागतं. आणि तिसरं म्हणजे दूध, तर दूध आम्ही म्हशीचं विकत आणतो एक लिटर, त्याचा म्हणजे डायरेक्ट महिन्याने हप्ताच लावून दिलेला आहे आम्ही. तर त्याचं म्हणजे किती सत्तर रुपये म्हणजे अडुसष्ट रुपये लिटरनी देता आणि दोन रुपये घरी आणून द्यायचे घेता, कारण का आता त्याला पण एक्स्ट्रा चार्जेस लावले, पेट्रोल महाग झालं त्याच्यामुळे. तर मग म्हटलं जाऊ द्या आता काय त्याचे सत्तर रुपये, तर महिन्याचे आम्हाला दोन हजार रुपये मंथली द्यावं लागतं, त्याचे दोन हजार रुपये फिक्स आहे दुधाचे. आणि आता तिसरं म्हटलं तर भाजी, भाजीसाठी तर मला आठवड्याला पाचशे रुपयाची भाजी तर लागते, भाजी आणि फळं वगैरे सगळं पाचशे रुपयामध्ये, म्हणजे आठवड्याला नाही म्हणता येणार, सॉरी पंधरा दिवसाला, पंधरा दिवसाला लागतोच तेवढं. आणि म्हणजे महिन्यातून हजार रुपये माझा भाजीचा खर्च राहतो, भाजीपाला फळं वगैरे सगळं त्याच्यामध्येच, कारण का दुसरं दुसरं काही नाही, कारण का आम्ही दोघंच राहतो म्हणून काय आम्हाला एवढं लागत नाही. आणि तिसरं आहे कपडे वगैरे जर घ्यायचं, आता आपण तर काय महिन्याला कपडे घेत बसत नाही, आपण कसं सणवार आला तेव्हा कपडे घेणार. आणि पिल्लूसाठी वगैरे थोडेफार घ्यायचं म्हटलं तर एकदाच लय लोड येऊन जातो, तर मग ते दर महिन्याला मेंटेनन्समध्ये पैसे ठेवावे लागतात. तर दर महिन्याला मेंटेनन्समध्ये म्हटलं तर दोन तीन हजार रुपये असं ठेव म्हणजे ठेवतोच आम्ही, कारण की एकदाच जर कोणाचं लग्न आलं कपडे वगैरे घ्यायचे तर एकदाच एवढे कुठून घेणार ना नऊ दहा हजार रुपये. आणि असं नाही आहे की आपल्या पाठीमागं कोणी आहे की आपल्याकडे पैसे नसले म्हणजे तर आपण त्यांना मागायचं, असं पण आमच्या मागं कमी सपोर्ट नाही, कारण मी तुम्हाला पहिले सांगितलं की त्यांना आईवडील नाही, त्याच्यामुळं आमच्या दोघांनाच काय आहे ते घर चालवावं लागतं. आणि म्हणते ना, माणसांचं पीठ असलं तर बाईचं मीठ असावं लागतं. कारण का मी गावाकडे जेव्हा गेलते पहिली वेळेस, जेव्हा लग्न वगैरे झालं होतं माझं, तर तेव्हा मला हमखास बायका फक्त हेच सांगायच्या, बाई माणसाचं पीठ असलं तर बाईचं मीठ असलं तर संसार चांगला सुरळीत चालतो. मी म्हटलं हा तो पण बरोबर आहे. कारण मी जॉब करत होते तर खूप छान मेंटेनन्स वगैरे खूप जास्त राहत होता आणि सेविंग पण खूप जास्त होत होती. आता इतक्यात मी जॉब वगैरे सोडल्यामुळं ना खूप अडचण, म्हणजे थोडीफार अडचण येते, कारण का एकट्यावरच एवढं लोड होऊन जातो. त्याच्यामुळे चल जाऊ दे, आता पुढचा विषय घेऊ आपण. तर पेड म्हणजे कपड्यांचे आम्ही दोन हजार रुपये साईडला ठेवायचे, कारण का म्हणजे एकदा जर घ्यायचं म्हटलं ना तेवढा लोड नाही येणार. तर थांबा दोन मिनिटांनी येते, लाईट गेली, मग आताच लाईट गेली. कपड्यांचे दोन हजार फिक्स ठेवते मी. आणि आता दुसरं झालं तर पेट्रोलचा खर्च, त्यांना पंधरा दिवसातून पाचशे रुपयाचं पेट्रोल लागतं. समजा महिन्यातून हजार रुपये पेट्रोलचे समजा, म्हणजे इकडं कंपनीमध्ये जायला एवढं काही पेट्रोल लागत नाही त्यांना, कारण का जवळच आहे. पाचशे रुपयामध्ये महिनाभर जा चालून जातो. पण असंच ना कुठं मंडीत जायचं, भाजीला जायचं, कुठं जायचं असेल आपल्याला, कुठं काम असलं तर पेट्रोल एक्स्ट्रा लागतं. तर समजा हजार रुपयेच महिन्याला पकडायचं ना, हजार रुपयेच पकडले मी. आणि रोजचा खर्च आपला असंच पाणीपुरी, वडापाव वगैरे आपण काही खात असतो. आणि त्यांचं कसं आहे, आणलं तर मग एकदाच लय मोठा आणायचं असं राहतं त्यांचं. पन्नास रुपयाचं तर घेऊन येईल, म्हणजे पाणीपुरी जर घ्यायची तर दहा वीस रुपयाची नाही ना, डायरेक्ट पन्नास रुपयाची असंच घेऊन येत राहते. त्याच्यामुळं असं पाणीपुरी, वडापाव वगैरे असं काही असेल आपलं तर समजा ते रोजचे पन्नास जरी धरले तर महिन्याचे किती, दीड हजार रुपये. तर समजा आपण पाणीपुरी वगैरे त्याचे दीड हजार रुपये धरून चालूया. आणि रिचार्जचा खर्च सगळ्यात जास्त महाग म्हटलं काही झालं असेल तर ते रिचार्जच आहे. माझे जाते साडेतीनशे रुपये आणि त्यांचे जाते साडेतीनशे रुपये, कारण का अगोदर दोनशे नव्याण्णव दोनशे नव्याण्णवचं रिचार्ज होतं आणि आता महाग झालं, त्याच्यामुळे साडेतीनशे साडेतीनशे दोघांचं सातशे रुपये रिचार्ज जातं <laughs> बिनकामीचं. पण काय करणार, ते पण गरजेचं आहे. कारण का आता कसं आहे, आपण जर रिचार्ज मारलं नाही तर फोन वगैरे येत पण नाही जात पण नाही, त्यामुळं काय एवढं हे नाही. आणि किती दळण वगैरे दळण वगैरे तर ग आपलं गावाकडं कसं असतं, गहू वगैरे सगळे घरचेच असेल, तांदूळ वगैरे. तर इकडं सगळ्या गोष्टी विकतच आणावं लागत्या, गहू असो, तांदूळ असो, दळण वगैरे सगळं. तर दळणाचा खर्च जर धरला तर आम्हाला पंधरा किलो गहू म्हणजे किती पंधरा किलो महिन्याचे गहू लागतात. आणि किती आता बत्तीस का तेहतीस रुपये किलो गहू चालू आहे. समजा हजार रुपये तर दळणाचेच पकडा तुम्ही टोटल, कारण आता एवढं नाही करत बसणार मी, हजार रुपये तर लागतात ते दळणासाठी. आणि मेंटेनन्स ठेवायचा चार हजार, कारण का मी तुम्हाला म्हटलं ना पैसे कसं वेळेवर आपल्याला कुठं कपडे वगैरे घ्यायचे, कुठं जायचं असेल गावाकडे वगैरे तर ठेवावंच लागतं साईडला. त्याच्यामुळे ते मेंटेनन्समध्ये चार हजार रुपये फिक्स ठेवते. आणि किराणा भरायचा म्हटलं तर किराणा ते अडीच ते तीन हजाराचा किराणा होतो. अगोदर आमचा तेराशे रुपयाचा किराणा व्हायचा, पण आता एवढी महागाई वाढली की आता बरोबर आम्हाला तीन हजार ॲक्युरेट लागतात किराणाला. तेल वगैरे आता बघा ना तुम्ही, ते दुकानदार बी म्हणायला लागले की ते लाडक्या बहिणीमुळंच आहे ना किराणा महाग झाला म्हणे, पाच रुपयाला सहा रुपयाला अंडं होतं म्हणे, आता सात रुपयाला झालं म्हणे. आणि तुरीची डाळ पण दीडशे रुपये किलो झाली, त्याच्यामुळे आम्हाला तेराशेचा किराणा आता तीन हजार रुपयाचा लागतोय. आणि आम्ही दोघंच आहे आणि पिल्लू मम्मीकडेच राहतो, त्याच्यामुळे त्याचं काही खाण्यापिण्याचं एवढं हेच नाही, त्याच्यामुळे आम्हाला दोघांनाच तीन हजार तीन हजाराचा किराणा लागतो. आणि आता ह्या सगळ्यांची टोटल काढून हे बघा सतराशे सतरा हजार नऊशे रुपये टोटल निघली आहे. मी टोटल मारून ठेवली आहे आणि सतरा हजार नऊशे. आता मी तर असं काही खोटं सांगणार नाही तुम्हाला की हे ते जे रियालिटी का ते सांगितलं, कारण की हे नाही एक खरं बोलायचं खोटं बोलायचं असं नाही जमत आपल्याला. जे रियालिटी जे माझ्या घरात घडतं, जे आम्ही खर्च घर खर्च आहे सगळं तेच आहे. आणि सतरा हजार नऊशे रुपये टोटल खर्च आहे. आणि मला अशी लिहून ठेवायची सवय आहे दर महिन्याला, आता ह्या महिन्यात किती खर्च झाले, त्या महिन्यात किती खर्च झाले, किती सेविंग झाले. हे तर सेविंगचा इतक्यात तर काही प्रश्न येतच नाही, थोडीफार जी सेविंग होत असेल तेच मग इकडं तिकडं जायचं म्हटलं, कुठं गावाकडं वगैरे जायचं म्हटलं ते सगळे खल्लास होऊन जाते. आणि सेविंग मग जेवढी असेल तेवढी थोडीफार सेविंग करून ठेवावंच लागते, कारण का सिटीमध्ये राहणं खूप अवघड असतं, कारण कोणी ओळखीचं पाळखीचं नसतं आणि कोणी कोणाकडे ओळख दाखवत नाही. म्हणजे कोणी कोणासाठी आपल्याला जर इमर्जन्सी पैसे लागले तर कोणीच ओळखत नाही. गावाकडं कसं आमकं असतं, फलना फलान असतं, ओळखीचे असते, पाळखीचे असते, सगळे विचारते. इकडे तसं काय नाही, कोणीच पैशामुळे तर कोणीच ओळखत नाही. आणि ठीक आहे जाऊ द्या तो विषय. आणि दुसरं म्हटलं तर सेविंग, माझ्या नवऱ्याचा पगार किती हा हमखास प्रश्न असतो की ताई तुझ्या नवऱ्याचा पगार किती सांग. तर मी ॲक्युरेट तर तुम्हाला काही पगार सांगणार नाही, तर माझ्या नवऱ्याचा पगार वीस ते पंचवीसच्या आतमध्ये धरा, कारण का ॲक्युरेट नाही सांगू शकत मी, त्याच्यामुळे वीस ते पंचवीस का पंचवीसच्या मध्ये धरा, कारण का कधी दिवस कमी राहते भरलेले, कधी जास्त राहते, कधी दुखणं सुखणं काही ना काही राहतं, त्याच्यामुळे वीस ते पंचवीसच्या मध्ये धरा. आणि माझा मी जेव्हा जॉब करत होते तेव्हा माझा पगार होता नऊ ते दहा हजार रुपये होता. आणि आता बघल मी, ते म्हणता की हॉस्पिटलमध्ये नाही जायचं, तर मग मी घरच्या घरी काहीतरी करल आणि त्यांना थोडीशी हेल्प करल. नाही आवडत त्यांना हॉस्पिटलमध्ये वगैरे जाणं, तर घरच्या घरी नक्कीच मी काहीतरी आता बिझनेस सुरू करणार आहे. मी अगोदर बोलले पण होते लाईव्हला मी बिझनेस सुरू करणार आहे, आणि भरपूर जण बोलले होते की आम्ही हेल्प करू म्हणे तुला बिझनेस चालू करण्यासाठी, म्हणजे काही हेल्प लागली तर सांग. एवढेच आभार तुमचे की तुम्ही विचारले एवढं माझ्यासाठी, तीच खूप मोठी गोष्ट आहे. त्याच्यामुळं तर चला आता तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलं तुम्ही त्याबद्दल thank you so much. आणि चला आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला असे काही प्रश्न असेल तर नक्की सांगा चला. तर चला बाय, भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये.